नमस्कार, sakhi collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा अस्तर कसं जोडायचं ब्लाऊजला हे दाखवणार आहे आणि हे पूर्ण ब्लाऊजला मी दाखवणार आहे. बाही कशी जोडायची, त्यानंतर क्रॉसपट्ट्या कशा जोडायच्या, कटोऱ्या कशा दोन्ही एक साईड नाही आल्या पाहिजे याची काळजी घ्यायची, हे पूर्ण दाखवणार आहे. बघा हे ब्लाऊज मी कट करून घेतलेलं आहे आणि अस्तर अर्धा इंच थोडं जास्त कट करून घेतलेलं आहे आणि जी डिझाईन आहे ती उभ्या दिशेनं कट करून घेतलेली आहे बघा. तर आता हे पूर्ण कसं जोडायचं ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. हा व्हिडिओ नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे स्किप करू नका. तसेच या व्हिडिओमध्ये पुढे महत्त्वाच्या अशा शिलाईच्या टिप्स मी सांगणार आहे. चला तर मग आता आपण काय करूयात, एक एक पार्ट शिवायला घेऊयात. आता पहिले काय करूयात आपण, कटोरीचा पार्ट म्हणजे समोरचा पार्ट आपण जोडून घेऊयात. आता हे साईडचा पार्ट आपण पहिले जोडून घेऊयात. आता हे कसं करायचं बघा, दोन्ही बाजू आता आपल्याला विरुद्ध दिशेनं ठेवून घ्यायच्या, म्हणजे उलट साईडनं ठेवून घ्यायच्या आहेत. मी दाखवते तुम्हाला कशा ठेवून घ्यायच्या ते. एकसारख्या नाही आल्या पाहिजे, वेगवेगळ्या आल्या पाहिजे, त्यांचे तोंड एकमेकाकडे झाले पाहिजे. अशा दोन्ही आपल्या ह्या साईड ठेवून एकदम हळूवार जोडून घ्यायचं. कपडा जर ट्रान्सपरंट असेल तर आपण सरळ दिशेनं शिलाई मारल्या तरी चालतात. आता हे पूर्ण भाग आपण आता एकमेकावर ठेवून एकदम सावकाश जोडलेला आहे. आता तो आपण काय करूयात, कट करून घेऊयात. अर्धा इंचाच्या अंतरानुसार आता आपण हे शिवून घेतलेलं आहे आणि मी आता हे एकदम अस्तराच्या एकदम साईडला म्हणजे जोडून कट करून घेत आहे. आता ही दुसरी बाजूही आपल्याला अशी शिवून घ्यायची आहे. बघा याची फिनिशिंग एकदम व्यवस्थित आलेली आहे. आता ही दुसरी बाजू ती पण शिवून घेतली. आता या दोन्ही बाजू एका साईडला ठेवते मी. आणि आता काय करायचं आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. आता कटोरीचं आपल्याला कशाला कसं जोडायचं बघा, हेही उलट दिशेनं ठेवायचं, दोन्ही बाजू एकमेकावर ठेवून त्यांचे तोंड एकमेकाकडे झाले पाहिजे असे आता आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. म्हणजे ह्या दोन्ही कटोऱ्या दोन पार्टच्या होऊन जातील, एकसारख्या होणार नाहीत. आता हे जोडल्यानंतर परत आपल्याला अस्तराच्या बरोबरनं कट करून घ्यायचं आहे.
एकदम अस्तराला लागूनच कट करून घ्यायचं, म्हणजे शिवते वेळेस अडचण येणार नाही. आता कटोरीचा दुसरा पार्ट बघा, फिनिशिंग छान आलेली आहे. दुसरा पार्टही तसाच जोडून मी साईडला ठेवून घेते. आता राहिले आपल्या समोरच्या पार्टच्या म्हणजे क्रॉसपट्ट्या जोडायच्या. आता हे क्रॉसपट्ट्या कशा जोडायच्या बघा, इथं थोडासा वेगळा भागात आपल्याला जोडण्यात येतो. जसा आपण कटोरी आणि कटोरीच्या साईडचा भाग जोडला त्याच्या उलट दिशेने आपल्याला हे क्रॉसपट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. आता क्रॉसपट्ट्या जोडते वेळेस मी काय केले, पहिले सरळ कपडा ठेवलेला आहे आणि 3 इंचाची जी बाजू असती त्या बाजूकडून मी शिवून घेतलेला आहे. आता याला परत एक आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. आता ही दापटीप दिल्यानंतर सरळ करून घ्यायचं आणि मग वरतून शिलाई मारून घ्यायची. आता ही झाली आपली क्रॉसपट्टी जोडण्याची ही टिप्स झालेली आहे, कारण तो भाग कटोरीचा आपण सरळ उलट दिशेनं ठेवून कपडा जोडून घेतला आणि हे सरळ ठेवून आपण नंतर पलटून क्रॉसपट्टी जोडलेली आहे. आता ही झाली एक क्रॉसपट्टी. आता दुसरी क्रॉसपट्टी कशी जोडायची बघा. आता जो 3 इंचाचा भाग आहे तो पहिले घेतला मी आणि नंतर 3.5 इंचाचा भाग घेतला. हे झाले आपल्या समोरचा भाग आणि क्रॉसपट्ट्या जोडून. बघा आता मी कशा जोडलेल्या आहेत ते दाखवते तुम्हाला. कोणती क्रॉसपट्टी, कोणती कटोरी कोणत्या साईडला आणि कोणती क्रॉसपट्टी कोणत्या साईडला जोडायची ते बघून घ्या. एकदम व्यवस्थित आणि सरळ भाग आपले जोडून झालेले आहेत. हे झाला समोरचा पार्ट. आता राहिला मागचा पार्ट, आपल्याला कसा जोडायचा ते बघा. मागचा पार्ट जोडतेने काय करायचं, आता पहिले आपल्याला गळा आखून घ्यायचा आहे. हे मापाचं ब्लाऊज आहे. मापाच्या ब्लाऊजचा बरोबर मध्य भाग धरून मी अर्धा इंचाची मार्जिन सोडून कटिंग करून घेत आहे. खालची साईड अर्धा इंच आणि वरची साईड अर्धा इंच अशी मार्जिन सोडली. परत आता आपल्याला गळ्याचा घेर घ्यायचा 2.5 इंचावर आणि वरचा घेर आपल्याला 2 इंचावर घेऊन मार्किंग करून घ्यायची. गोल गळ्याची मार्किंग केली, त्यानुसार आता मी कटिंग करून घेते. आणि हा गळा आता मला याला डिझाईन टाकायची, त्यामुळे मी काय करणार आहे माहिती आहे का, सरळ कपड्यावर ठेवून पहिले गळा जोडून घ्यायचा आणि नंतर साईडच्या शिलाई मारून घ्यायच्या. गळ्याची जर डिझाईन करायची नसेल, तुम्हाला डायरेक्ट पायपिंग करायची असेल तर तुम्ही उलट दिशेनं ठेवून पूर्ण शिलाया मारून घेतल्या तरीही चालतात. आता हे पूर्ण गळा जोडल्यानंतर आपल्याला हे सरळ करायचं आहे. तर सरळ कसा करायचा तेही बघून घ्या. आता हे पूर्ण जोडून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते मी सरळ कसा करायचा ते. आता हे आतला भाग आता कट करून घेऊयात आपण.
आता हे भाग आपल्याला सरळ करते वेळेस काय करायचं माहिती आहे का, इथं छोटे छोटे कट लावून द्यायचे, कारण कट लावल्यावर काय होते, फिनिशिंग छान येते आणि आपला जो आपण सरळ करतो तो कपडाही व्यवस्थित सरळ होतो. नाही जर कट केलं तर त्याला काय होते, आपल्याला फिनिशिंग चांगली येत नाही, थोडे थोडे गुडे पडल्यासारखे होतात. आता हे एकदम सारखा कपडा ठेवायचा आणि हळूवार जोडून घ्यायचा. एक शिलाई देते मी, नंतर डिझाईन करायची आहे. तर हे जोडल्यानंतर आता आपण काय करूयात, साईडच्या शिलाया मारून घेऊयात. आता साईडच्या शिलाया मारून घेतल्यानंतर आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. त्याला नंतर टक्स वगैरे टाकायचे, ते मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवले टक्स कसे टाकायचे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आता हे झाला बॅक साईड पार्ट. आता राहिल्या काय फक्त बाह्या. बाह्या कशा अस्तरला जोडायच्या ते बघून घ्या. आता हे अस्तर आणि हे कपडा आहे कट केलेला बाहीचा. आता हे पहिले काय करूयात आपण, समोरचा भाग कट केलेला नाही आहे तो पहिले कट करून घेऊयात. अर्ध्या इंचाच्या मार्किंगनं मी हे कट करून घेत आहे. आता हे काय झालं, आपल्या दोन्ही बाजू वेगवेगळ्या करून घ्यायच्या आपण. इथं काय करायचं, आता इथं थोडंसं लक्षपूर्वक करायचं की समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग एकसारखा नाही आला पाहिजे. मी तुम्हाला मार्किंग करून दाखवते. हे समोरचा भाग आणि हे मागचा भाग. तर ही झाली आपली एक बाही. आता दुसरी बाही जोडते मी. दुसरी बाही कशी जोडायची बघा. आता पहिले काय करायचं, आपल्याला मागचा भाग घ्यायचा, बॅक साईड घ्यायचा आणि नंतर समोरचा घ्यायचा. अशा ह्या दोन्ही स्लीव्ज तुम्ही जोडते वेळेसच आता ह्या अशा जोडून घ्यायच्या. आता ह्या आपण जोडून घेऊयात. आता सरळ कपडा ठेवलेला आहे आणि त्यावरती अस्तर ठेवून ही आता आपल्याला उलट करून घ्यायची आहे. यावरती एक दापटीप टाकून घ्यायची. आता ही दापटीप टाकल्यानंतर आता आपण अजून एक वरतून शिलाई मारून घेऊयात, दोन्ही सरळ करून. तर हे कापड एकसारखं दोन्ही आलं की त्यावरती शिलाई व्यवस्थित येते. दापटीप टाकल्यानंतर अजून छान फिनिशिंग येते. आता हे सरळ करून आपण आता जेवढी आपली स्लीव्ज आहे तेवढं माप घ्यायचं आपल्याला. इथे मापाच्या ब्लाऊजवरूनच घेते मी बघा. बरोबर मध्ये काढून घ्यायचा स्लीव्जचा मापाच्या ब्लाऊजच्या आणि त्यावरती मार्किंग करून त्यावरून आता ही शिलाई येऊ द्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा.
आता एक्स्ट्राचा कपडा आपण हे कट करून घेऊयात. त्यानंतर आता दुसरी स्लीव्ज जशी आपण ठेवली होती तशी शिवून घ्यायची आहे आपल्याला. आता पहिले फ्रंटचा जोडायचा, जे आपण मापाचं ठेवलेलं आहे ते सरळच ठेवायचं आणि त्यावरतून अस्तर ठेवून शिवून घ्यायचं. तर यावरती एक धापटीप टाकायची आणि रेडी करून घ्यायचं. बघा दोन्ही स्लीव्ज माझ्या रेडी झालेल्या आहेत. पाठीमागचा भाग पण रेडी केलेला आहे. झाला आपलं पूर्ण अस्तर जोडून. तर तुम्हाला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, काही शिकायला भेटलं का हेही मला सांगा. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.